नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी आळूवडी. तुम्ही इथे ही आळूवडी पाहू शकता, काय सुंदर लेयर्स इथे या आळूवडीला सुटलेले आहेत. चवीला तर अप्रतिम लागते आणि इथे तुम्ही पहा, अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही आळूवडी बनली गेलेली आहे. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. सध्या पावसाचा सीझन चालू आहे आणि त्यामध्ये अशी ही आळूची पाने आपल्याला बाजारामध्ये मिळतात. तर आळूची पाने घरी आणल्यानंतर ती कशी स्वच्छ करायची, त्याचा आपला जो देठ असतो तो कसा काढायचा, ही संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ते इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी आळूची पानं आणलेली आहेत आणि आळूच्या पानांचा हा पाठीमागचा भाग अशी ही देठ असतो. हा संपूर्ण देठ आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहत असाल, या पद्धतीने आपला व्यवस्थित असा हा देठ आपण इथे काढून घेतलेला आहे. सर्व पानांची मी देठ इथे काढून घेतलेले आहेत आणि पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता एका बाउलमध्ये एक वाटी बेसन घेतलेला आहे, तसेच एक छोटी वाटी म्हणजे आपण जे रेग्युलर आमटीसाठी वाटी वापरतो त्या वाटीने मी ते अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामध्ये छान आपली आळूवडी कुरकुरीत होते. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे एक 2 ते 3 चमचे रवाही वापरू शकता. त्याचबरोबर इथे मी एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतले, एक छोटा चमचा ओवा घेतला आहे, एक मोठा चमचा आले लसूण पेस्ट घेतले, त्याचबरोबर बारीक कट केलेली कोथिंबीर, चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ आणि चवीनुसार लाल तिखट घेतलेले आहे. त्याचबरोबर एक चमचा धनेपूड घेतले, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे आणि इथे आमसुलाचं मी इथे पाणी बनवून घेतलेलं आहे, ते मी इथे एक चमचा वापरलेला आहे. तुम्ही आमसुलाऐवजी चिंचेचं पाणीही इथे वापरू शकता. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता मी एक वाटी इथे पाणी घेतलेलं आहे, ते थोडं थोडं घालत आपल्याला हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहत असाल, या पद्धतीनेच आपल्याला हे पीठ बनवायचं आहे. याच्यापेक्षा पातळ पीठ आपल्याला बनवायचं नाही. हे संपूर्ण पीठ भिजवण्यासाठी मला एक वाटी पाण्याचा वापर इथे करावा लागलेला आहे आणि तेवढ्या पाण्यातच हे पीठ व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. तर आता आपण आळूवडी बनवायला घेऊया, पण त्या अगोदर आपण जेव्हा आळूवडीचा रोल बनवतो त्यावेळी रोल व्यवस्थित येण्यासाठी आपण ह्या अगोदर अशा पानाच्या शिरा आहेत त्या इथे अशा लाटण्याच्या सहाय्याने व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्याच्यावरती असं थोडंसं लाटणं फिरवून व्यवस्थित अशा ह्या शिरा करून घेतलेल्या आहेत. संपूर्ण पानाच्या मी इथे करून घेतलेल्या आहेत. आता ह्या पानावरती आपण इथे पीठ घालणार आहोत आणि हे पीठ अगदी व्यवस्थित असं सर्व बाजूला लावून घेणार आहोत. तर बघा, या पद्धतीने मी सर्व बाजूला पीठ व्यवस्थित लावलेलं आहे. आता त्याच्यावरती दुसरं पान ठेवून पुन्हा त्या पानावरती पीठ घालायचं आहे. असे मी इथे 4 ते 5 पानाचा वापर केलेला आहे. आता आपण याचा छान असा रोल बनवून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता, व्हिडिओमध्ये दाखवत आहे या पद्धतीनेच आपल्याला हा याचा रोल बनवून घ्यायचा आहे. अगदी छान असा एकसारखा आपल्याला हा रोल बनवायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा आळूवडी तळतो तेव्हा त्याच्या छान अशा लेयर्स इथे सुटल्या जातील. त्यामुळे आपण जेव्हा ह्याचा असा रोल बनवतो त्यावेळेला अगदी मध्ये कुठेही पोकळी न ठेवता आपल्याला हा छान असा रोल बनवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला हा व्यवस्थित असा रोल बनवायचा आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता, या पद्धतीनेच मी संपूर्ण रोल इथे बनवून घेतलेले आहेत. पान जर मोठं असेल तर दोन्ही साईडनं तुम्ही इथे दोडू शकता आणि नंतर त्याचा रोल बनवू शकता. आता इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलं होतं. आता ते छान असं पाणी उकळलेलं आहे. त्याच्यावरती आता आपण ह्या वड्या छान अशा वाफवण्यासाठी ठेवून देऊया. इथे मी अगदी 15 मिनटं छान अशा ह्या वड्या वाफवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता, अगदी व्यवस्थित अशी ही वडी बनली गेलेली आहे. आता ही वडी अशीच आपण गार करून घेणार आहोत आणि गार झाल्यानंतरच आपल्याला ही वडी कट करायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, संपूर्ण वडी छान अशी गार झालेली आहे. आता आपण याच्या व्यवस्थित अशा वड्या पाडून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये इथे तुम्ही वड्या पाडू शकता. तुम्हाला जर अगदी जाडसर वडी नको असेल तर इथे तुम्ही पातळही वड्या पाडू शकता. आणि तुम्ही इथे पाहू शकता, अगदी परफेक्ट अशी इथे वडी इथे बनली गेलेली आहे. याच पद्धतीने संपूर्ण वड्या इथे आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत आणि नंतरच आपल्याला ह्या वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्ही ह्या वड्या तेलामध्ये तळू शकता किंवा तुम्हाला जर तळायचे नसतील तर तुम्ही ह्या फ्रायही करू शकता. अगदी थोडंसं तेल पॅनमध्ये घालून आपल्याला ह्या दोन्ही बाजून परतूनही आपण इथे ह्या वड्या परफेक्ट अशा खाण्यासाठी बनल्या जातात. ते इथे मी संपूर्ण रोल व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, छान अशा ह्या वड्या बनल्या गेलेल्या आहेत. आता इथे मी गॅसवरती पॅनमध्ये छान असं कडकडीत तेल गरम करून घेतलं आहे. आता आपण ह्या वड्या याच्यामध्ये छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. संपूर्ण वड्या तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला मीडियम गॅस ठेवून छान अशा ह्या वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. एका बाजूनं छान अशा व्यवस्थित खरपूस फ्राय झाल्यानंतर दुसऱ्या बाजूनेही पलटी करून आपल्याला ह्या वड्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत.
अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही वडी बनली जाते, चवीला तर अप्रतिम लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी ही आळूवडी तळून आपली तयार आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. संपूर्ण ह्या आळूवड्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहत असाल किती छान अशा लेयर्स ह्या आळूवडीला सुटलेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि कशी वाटली रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.